बर्थडे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावात.
ईगल ग्रुप चे अध्यक्ष Mister Gaurav Sheth Jadhav, Kiran Sheth Jadhav, happy birthday Gaurav भाई. हा माझा आहे उद्या. या. भाईनी का सोय केला. अध्यक्ष अध्यक्ष आमचे भाई, अध्यक्ष सदस्य.
ईगल ग्रुपचे अध्यक्ष महाराष्ट्र
हे बघ, कसे- ह्यो कोण आहे तो बघ, तो बघ काय करतोय.
नाही का जिंकणार आहे.
आईची कटकट लावून घेऊ आता.
काय का होणार रांड?
कसले आहेत बघ ना हिरो सगळे. हे कोण आहेत काय माहिती. ए, दर्शन दर्शन भाई आला, फोटो टाकलाय बघ अक्का. हा या या भजन बोलायचे आपल्या ना.
बरोबर आहे ना?
नाद
उचलून ठेवा आलं शेंगा.
बाबा बाईचा नाद. अध्यक्ष कुठे? अरे अरे हा अध्यक्ष अध्यक्ष आणि आमचे आमचे सदस्य मोठा पुढाकार घेतलाय बर्थडे साठी. अरे हे कोण आहे? अरे कोण आहे का? कसलं आईच्या गावात त्याचा नाद नाही. आपले दीप दादा पुढारी. चला आज गौरव भाईचा करू, उद्या आपला बर्थडे करू. बर्थडेला असं काय बर्थडेला? हा बाय तू पण बर्थडेला सगळ्यांनी बर्थडेला यायचा. ए बर्थडेला यायचा उद्या. उद्या काय नाही, थंडा पाणी भेटेल फक्त. हा काय पाहिजे? आ!
बड़ा हरामी हो बेटा.
गौरव भाईचा birthday. ईगल ग्रुप चे अध्यक्ष. या. अरे यो अध्यक्ष आपला बर्थडे करता, पण काय आजची सोय काय?
काय नाही, इथून आला होता केक खायला निघा.
जसं आलं तसं गेलं. खोट बोलायचं, कॉपी करायची नाही. हे पण एवढं केल्यासारखं काहीतरी खायला पण पाहिजे आम्हाला. बर्थडे आहे आज गौरव भाईचा, हॅपी बर्थडे टू you. काय माहिती. तर मित्रांनो अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन बाईचं झालेलं आहे. आता काय झालं यांचा बाबा नुसती गेम नाही रे तुझा नाही, सॉरी. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ नुसतं बर्थडे बॉय कुठे? अरे हे बघ हे बघ हा बघू.
मी पण पबजी खेळतोय.
यू यू Birthday boy. अच्छा गाव ग्राफिक्स चेक करतोय.
हो, नवीन फोन मध्ये चालू करतोय.
मग बर्थडे झालाय, पार्टी ये, पार्टी येते तेव्हा भेटू आपण.
आता येईल त्या खा.
त्यावर एक गेम एक स्क्वॉड शंभर टक्के.
एक शॉट बनवून आपण दोघं.
चला चला, वाट बघून बघून दमलो, अजून काही येत नाही. फायनली आली. बघा हे बघा बिर्याणी आली. तर आता बिर्याणी आली, रणजित भाई घेऊन आलाय. यो दोन किलो आहे, दोन किलो खाऊ. सचिन सचिन दा पण आलाय. अरे सचिन दादा, ए कोला चला, भूक लागलेली, जाम भूक लागलेली. यो बघा रितेश भाई, बाईला सपोर्ट करा. यू आपण पण आता चालू करू शंभर टक्के. यू नाद करते काय, पटलं का? बरं का, चला. थांबा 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 थांबा.
गणपती बाप्पा.
हे उघडा.
ए लेखव
ज्ञानाची हाताला का तुझ्या?
आम्ही व्हेज वाले आहेत ना.
पण बोलायचंच नाही ना मग.
ओपन कोणता करता आपण इथे?
टुनटुडू अर्धा चक्का आवाज. काय चटणी आणले, काय काय?
अरे व्हेज वाले आहेत ना.
ओपनिंग कर, चल ओपनिंग कर लवकर, ओपनिंग कर.
आले तुफान किती.
ओ
अरे
ये पालक, चल उपवास वालं हे बघा.
ये बघ येत आम्ही जेवतो एखादा.
दर्शन तू पण का?
गाणं ऐकवा.
हा
पाण्या दादा पाण्या दादा घंटी वाजव तुझी घंटी वाजव.
गावात. ओ नो नो नो, हे काय गाणं झाला तो आमचा रणजित तरी भारी. असं बोला, असं बोला दादा मला, असं बोला दादा, असं बोला. समज गए? नाही समजे, नाही समज गए. छे दादा डायरेक्ट काय करतात?
तिरुपती बालाजीचा प्रसाद, व्यंकटेश रमणा गोविंदा.
मी तिकडे वाढतो.
चपला इंडक मोरया. चला बसून घ्या, बसून घ्या. चक्का आवाज बरं आहे ना? बड्डे बाय, धन्यवाद. उद्या मैया.
हा येतो बोकड घाला.
हा शंभर टक्के.